DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी विधानसभेचे आमदार माननीय श्री अण्णासाहेब बनसोडे यांची महाराष्ट्र राज्य विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ सोहळा तसेच सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेतृत्व अशोक अण्णा भडकुंबे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत the fun hotel येथे आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णासाहेब बनसोडे यांची महाराष्ट्र राज्य विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेतृत्व अशोक अण्णा भडकुंबे यांचा केक कापण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष योगेशजी बहल यांनी आपले विचार व्यक्त करताना आमदार बनसोडे यांना विधानसभेचे उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच अशोक अण्णा भडकुंबे यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष तथा पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णासाहेब बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष योगेशजी बहल, रायगड महानगरपालिका माजी महापौर जगदीश गायकवाड, माननीय नगरसेवक योगेश लोंढे, सामाजिक कार्यकर्त्या पूनमताई लोखंडे, रुपाली धाडगे, सामाजिक कार्यकर्ते अजय थोरात, राजू जाधव, अजय चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.